हम्म, येतोय व्हिडिओ. हॅलो मित्रांनो, हे बघा मी भाजी बनवलेली आहे भारी.
हा.
मी पण मी पण खातोय आणि गौरीला पण देतोय खायला.
मस्त.
कशी बनवली?
छान.
एक नंबर. बघा तिने पण आता तारीफ केली आहे, बहिणीने तारीफ केली म्हणजे मी खूप झालो. अजून काय, चपात्या पण मीच बनवल्या.
आम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता.
हम्म. आम्ही गौरी कॅटरस नावाने एक म्हणजे कॅटरस चालू केला आहे. तुम्ही ऑर्डर वगैरे देऊ शकता. आम्ही फक्त व्हेज बनवतो, नॉनव्हेज बनवत नाही, प्युअर व्हेज.
हा, प्युअर व्हेज.
तुम्ही कधी ऑर्डर देऊ शकता. कमेंटमध्ये सांगा कुणाला पाहिजे ना आपल्याला. आपल्याला म्हणजे काय काय पाहिजे आपल्याला?
काय जे पाहिजे ते.
वाटाण्याची भाजी म्हणा, पनीरची भाजी म्हणा, अजून काय
व्हेज मध्ये जेवढं असेल तेवढं.
व्हेजमध्ये जेवढं असेल तेवढं, कांदे बटाटे सगळं.